टम गोसावळा फुगोस तर मसाला भराय.
तुझ्या आईच्या हाताला चव लय भारी येताना, पण ही भाजी शहरात काही जास्त भेटत नाही.
अशी गोसावळ्याची भाजी तुम्ही खाल्ली का? सात किलो तरी गोसावळं निघतेलं. नमस्कार, मी तानाजी. तर काही दिवसापूर्वी भोपळ्याचा गरगटा नावाची भाजी मी माझ्या bhataktana या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजला टाकली होती. त्याला लोकांनी खूप प्रतिसाद दिला आणि तो व्हिडिओ खूप चालला. तो व्हिडिओ नाही नाही म्हणलं तरी काही लाखात तो गेला. तर त्याबद्दल खरं तर त्या सर्व लोकांचं खरं तर धन्यवाद. एक नवीन भाजी आज करायचं ठरवलंय आणि ती भाजी आहे गोसावळ्याची भाजी. आता गावाकडल्या सगळ्या लोकांना ती गोसावळ्याची भाजी माहीत आहे, शहरातल्या काही लोकांना माहीत असेल, काही लोकांना माहीत नसेल. आणि गोसावळा बऱ्यापैकी आता लुप्त होत चाललाय. जास्त त्याची भाजी काही खाल्ली जात नाही. गावाकडे जास्त कोण एवढा नाद करून खात नाही आणि शहरात पण काही एवढा नाद करून कोण खात नाही. थोड्याफार प्रमाणात ती गोसावळा खाल्ला जातो. तर आत्ता ती गोसावळा आमच्या तर रानात नाही, पण शेजाऱ्याच्या रानात एक गोसावळ्याचं येल आहे आणि त्याला बरेच गोसावळे लागलेत. गावाकडे एक अशी पद्धत आहे, देवाणघेवाण पद्धत, ती अजूनसुद्धा थोड्या प्रमाणात टिकून आहे. जी आमच्याकडे काही वस्तू आहेत, म्हणजे एखादा खाद्यपदार्थ असला किंवा भाज्या असल्या, ती वस्तू आपण त्यांना नेऊन द्यायची आणि त्याच्या मोबदल्यात त्यांच्याकडून काहीतरी वस्तू घेऊन यायची. तर आज तसंच करणार आहे. आज आमच्याकडे जे भोपळा आहे ती भोपळा आम्ही त्यांना नेऊन देणार आहे आणि त्यांच्याकडनं त्याच्या मोबदल्यात गोसावळा आणणार आहे. तर आता लगेच भोपळा कट करतो, त्यांना नेऊन देतो आणि आता गोसावळा घेऊन येतो. ही जी माझ्या मागं दिसतोय ही गोसावळ्याचं येल आहे आणि ही एकच येल आहे आणि हा एकदम नैसर्गिकरित्या उगवलेला येल आहे. तीस ते चाळीस फूट असा लांबला आहे आणि त्याला आता नाही नाही म्हणलं तरी एक पाच सहा किलो गोसावळं निघतील आणि शे दोनशे फुलं आहेत त्याच्यावर. आणि ती इतकं मोहक वातावरण दिसतंय, त्याची इतकी मोहक फुलं आहेत, पिवळी धमक अशी फुलं आहेत आणि त्या फुलावर भुंगा असतील, मधमाशा असतील, पाकोळे असतील, अशा बसते ते आणि त्याच्यावरचा मध घेऊन जाते ते. आपण गोसावळा खाऊन आपली पोटाची भूक भागवायच्या अगोदर आपल्या डोळ्याची भूक भागती ह्या गोसावळ्याचा येल आणि ह्या गोसावळ्याची फुलं बघून आणि इथलं वातावरण बघून. तर असा हा गोसावळा, भोपळा, दोडका आणि गोसावळा ही एकाच वर्गातली अशी ही फळभाजी आहे. आणि ह्या गोसावळ्याला सुद्धा कुठलंही कीटकनाशक, बुरशीनाशक, तणनाशक वापरलेलं नाही, कुठल्याही केमिकलचा वापर केलेला नाही. एकदम नैसर्गिक असा हा गोसावळा आपण म्हणू शकतो. आणि ह्या गोसावळ्याची आज आपण भाजी करणार आहे. तर गोसावळ्याचा जर आपण असा वास घेतला तर ह्या गोसावळ्याचा थोडा उग्र असा वास येतोय. भोपळ्याचा कसा उग्र वास येतो, भोपळ्याला नुसता हात जरी लावला तरी असा उग्र वास येतो, तसा ह्या गोसावळ्याचा थोडा उग्र वास येतोय. पण गोसावळ्याचं जे फुल आहे त्याचा वास खूप चांगला येतोय. सूर्यफुलाचा कसा वास येतो, सूर्यफुलाच्या फुलाचा वास, तसा गोसावळ्याच्या फुलाचा वास येतोय. आता ही गोसावळं तोडून झालीत, आता झटक्यात जाऊ आणि खटक्यात मस्तपैकी भाजी करू.
गोसावळ्याची दोन तीन प्रकारे भाजी केली जाते. एक तर गोसावळ्यात माल मसाला भरून, दुसरी आपले गोसावळ्यात डाळ बीळ टाकून सुकी भाजी केली जाते आणि तिसरी म्हणजे गोसावळ्याचा एक रस्सा केला जातो सांबारसारखा. तर अशी तीन प्रकारे त्याची भाजी केली जाते. अजून वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या भागात भाज्या असू शकतात, ते काही मला माहीत नाही, पण इकडं दोन तीन प्रकारे तीन प्रकारे भाजी केली जाते. तर गोसावळ्याला करायचं काय की गोसावळ्याचा असा एक दोन किंवा तीन इंचाचा तुकडा करायचा आणि त्या तुकड्याला अधिक सारखं चिरायचं, म्हणजे असा एक काप आणि असा असा एक काप, कारण ह्याच्यात मसाला भरायचा आपल्याला. ही एवढं सगळं साहित्य घेतलंय. आता ही सगळं मिक्सरमध्ये मिक्स करायचं आणि ती मग गोसावळ्यात भरायचं. तर ह्याच्यात दोन तीन खोंग शेंगदाणा येतं, कोथिंबीर आहे थोडी, दोन कांद्याचा लसूण, एक खोबऱ्याचा तुकडा आहे तो किसलेला आहे, दोन चमचे मीठ, दोन चमचे घरचा इसूर, एक चमचा घरकुल मसाल्यासारखा मसाला आहे आणि एक चमचा हळद. तर आता हे सगळं मिक्सरमध्ये मिक्स करायचं, एक जीव करायचं आणि ह्याचा जी मसाला तयार होईल ती सगळा मसाला आपल्या गोसावळ्यात मध्ये भरायचा. हे असा मसाला भरायचा चालू आहे गोसावळ्यात. टम गोसावळा फुगोस तर मसाला भरायचा.
चांगला रटा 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 शिजलाय. आणि गोसावळ्याची एक विशेष की गोसावळ्याला जास्त पाणी ओतावं लागत नाही, कारण त्याच्या अंगचंच त्याला पाणी लय सुटतं. थोडं पाणी ओतलं की त्याचं भागतं. अगदी दहा मिनिटात आपला गोसावळा रेडी आहे. ज्वारीची भाकर आणि गोसावळा आता वाढायचा आहे आपल्याला.
मग कांद्याशिवाय कशी मजा येईल जेवणाला गावातल्या. तुझ्या आईच्या हाताला चव लय भारी येताना. मी गोसाळा शेवटचा कधी खाल्ला होता मला काही आठवत नाही आता, कारण ही भाजी शहरात काही जास्त भेटत नाही. एक वेगळीच चव आहे.
हम्म. ज्वारीची भाकर, गोसावळ्याची भाजी आणि त्याच्याबरोबर तोंडी लावायला कवळा कांदा पातीसकट आणि दोन चार भजी, जे काय लागतंय. हा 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 शहरात पण अशी भाजी मिळते, पण ही टेस्ट नसते. त्याचं कारण हेच की चुलीवर बनवली आणि चुलीवर बनवलेल्याची टेस्ट चव वेगळीच येते. चुलीवरचाच स्वयंपाक गॅसच्या तुडीत खूप असा भारी लागतो आणि चांगला असतो. तर आज ही आमचा असा बेत. मला कमेंट करून सांगा अशी गोसावळ्याची भाजी तुम्ही खाल्ली का? आणि आशा करतो मी जे काय असे व्हिडिओ करतोय ते तुम्हाला आवडत असतील. जर आवडत असतील तर माझ्या bhataktana YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि लाईक शेअर करू शकता. आणि नंतर भेटूया लवकर अशाच व्हिडिओमध्ये नंतर लवकरच. तोपर्यंत धन्यवाद, टाटा, बाय बाय.